Future Generali Health Insurance Company Limited. 9 महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास 80% डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स 9822326844.
आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक डॉक्टर नितीन सावंत, खासदार श्रीनिवास पाटील, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, रोहितदादा पवार, ज्यांचा आपण या ठिकाणी सन्मान केला ते सोनाई ग्रुपचे चेअरमन दत्तदादा माने, सुनील गव्हाणे, सत्यजित पाटणकर, दीपक पवार, संघटनेचे अध्यक्ष सुनील माने, समाजातल्या लहान घटकाच्या लोकांच्या हिताची जपणूक करणारे लक्ष्मण माने, अन्य सगळे सहकारी आणि उपस्थित बंधू भगिनी, गेल्या काही वर्षापासून डॉक्टर सावंत आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी हा कृषी महोत्सव आयोजित करतात. गेल्या वर्षी मी आलो होतो. लोणंदसारख्या ठिकाणी हा महोत्सव शेतकऱ्यांना एक नवी दिशा देणारा महोत्सव आहे. या महोत्सवाचं वैशिष्ट्य या ठिकाणी आहे की महोत्सवामध्ये 250 स्टॉल आहेत आणि त्याच्यामध्ये बी बियाणं, खतं, औषधं, शेती अवजारं आदी यांची मांडणी ही तुम्हा सगळ्यांच्या माहितीसाठी या ठिकाणी केली. या प्रदर्शनाचं आणखीन एक वैशिष्ट्य आहे की ते खिलार बैल, 12 फूट उंचीचा खिलार आणि ज्याची किंमत 41 लाख आहे, तोही या प्रदर्शनात ठेवला आहे. आणि हे ठेवत असताना 6 किलोचा कोंबडा तोही या प्रदर्शनात आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, कार्यक्रम संपल्याच्या नंतर ह्या सगळ्या स्टॉलला भेट द्या, समजून घ्या की शेतीच्या क्षेत्रामध्ये काही बदल होत आहेत आणि त्याची नोंद ही आपण आपल्या आयुष्यामध्ये, व्यवसायामध्ये केली पाहिजे. भारत हा कृषीप्रधान देश आहे. देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये मी 10 वर्षे हिंडत होतो, कारण देशाच्या शेतीची जबाबदारी माझ्याकडे होती. मी मागे एकदा सांगितलं होतं की मला आठवतं आहे की 2004ला माझ्याकडे शेती खात्याचं काम आलं. राष्ट्रपती भवनला शपथ घेतली आणि घरी आलो. शेतीमंत्री म्हणून पहिली सही करायला फाईल माझ्याकडे आली आणि त्या फायलीमध्ये लिहिलं होतं की देशामध्ये गहू आणि तांदूळ हा 2 महिन्याचा शिल्लक आहे, आपल्याला परदेशातनं हे धान्य आयात केल्याशिवाय गत्यंतर नाही. मी अस्वस्थ झालो. शेतकरी म्हणायचं, शेतीप्रधान देश म्हणायचा आणि जनतेला खाण्याच्यासाठी गहू आणि तांदूळ परदेशातनं आणायचं. एक आव्हान होतं, पण ते आव्हान आम्ही लोकांनी स्वीकारलं. उत्तम जातीचा वाण दिला, उत्पादन खर्चाचा विचार करून किंमत दिली आणि त्याचा परिणाम 10 वर्षाच्या नंतर ज्यावेळेला शेती खात्याचं काम माझं संपलं आणि त्या खात्यातून मी बाहेर आलो, त्याच वेळेला हा देश जगाचा 2 नंबरचा गहू तयार करणारा देश झाला, 1 नंबरचा तांदूळ तयार करणारा देश झाला, 1 नंबरची फळं तयार करणारा हा देश झाला. आणि या ठिकाणी दुनियाकडं जुळी पसरण्याचे दिवस या देशाचे संपले. कशामुळे घडले? काळ्या आईची इमान राखणाऱ्या शेतकऱ्यांनी जे कष्ट केले आणि त्याला जी किंमत दिली, त्याला जो वाण दिला, त्यामुळे हे घडू शकतं.
आणि हे काम आज या प्रदर्शनाच्या माध्यमातून हा विचार, हे नवीन तंत्र लोकांच्यापर्यंत पोहोचवणं ही देशाची गरज आहे. आणि डॉक्टर सावंत आणि त्यांचे सहकारी ते या ठिकाणी काम करतायत. या सगळ्यांना मी अंतःकरणापासून धन्यवाद या ठिकाणी देऊ इच्छितो. राजकारणाचा विषय निघाला, काही लोकांनी सांगितलं, काही लोकांनी पक्ष नेला, काही लोकांनी चिन्ह नेलं. मी त्याची कधी चिंता करत असतो. तुम्हाला आठवत असेल की तुम्ही लोकांनी, तुमच्यातले आता हयात किती आहेत मला माहिती नाही, पण काही लोकांनी यशवंतराव चव्हाणांना सुद्धा मतदान केलं होतं. कुणी आहे का? चव्हाण साहेबांना ज्यांनी मतदान केलं, यशवंतराव चव्हाण, त्यांनी हात वर करा. आहेत अजून काही लोक दिसत आहेत हाताच्या बोटा मोजण्याची. आज जे सांगितलं जातं की विचार सोडून एका वेगळ्या रस्त्याने जायचा निकाल काही लोकांनी घेतला, ही भूमिका सामान्य जनतेला पचणारी नाही. सत्ता येते, सत्ता जाते. सत्ता ही काही कायमची नसते, पण विचार कायमचा असतो, धोरणं कायमची असतात. देशाला पुढे नेण्याच्या संबंधीचा जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम कायमचा असतो. आज या सगळ्या गोष्टीच्यापासून आपले काही मित्र बाजूला जायला लागले. काय सांगतात ते? आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, हे लोक सांगतात की आम्हाला विकासाच्या संदर्भात काम करायचं, विकासासाठी आम्ही इकडे गेलो. मला गंमत वाटती, आपला देश हा संसदीय लोकशाही मान्य केलेला हा देश आहे. संसदीय लोकशाहीमध्ये सगळे सत्य असत नाही, पण सत्य नसले तर देशाची सेवा त्यांच्याकडून होत नाही असं म्हणता येत नाही. या देशामध्ये अटल बिहारी वाजपेयी एक भाजपचे नेते अनेक वर्ष विरोधी पक्षात होते, त्यांनी काही देशाची सेवा केली नाही. देशाच्या सेवेच्यासाठी स्वतःचा विचार आणि पक्ष सोडून दुसरीकडे जाण्याची भावना कधी त्यांच्या मनात आली? जगामध्ये त्यांचं नाव झालं, त्यांनी विचार सोडला नाही. वैचारिकदृष्ट्या आमचे मतभेद असतील, पण विचार त्यांनी जतन केला, ही गोष्ट मान्य केली पाहिजे.
1977 साली या देशामध्ये जनता पक्षाचं राज्य आलं. जनता पक्षाचं राज्य आलं त्यावेळेला विरोधकांच्यामध्ये यशवंतराव चव्हाण बसले, विरोधी पक्षाचे नेते म्हणून बसले. याचा अर्थ चव्हाण साहेबांनी जे काही निर्णय घेतले ते काही चुकीचे होते. लोकांनी सत्ता दिली, तिचा स्वीकार केला, लोकांची सेवा केली. लोकांनी सांगितलं विरोधी पक्षात बसा, विरोधी पक्षात बसले. प्रभावी विरोधी पक्ष नेते म्हणून देशामध्ये त्यांनी काम केलं, धोरणं कधी बदलली नाही. आज आमचे काही मित्र गेले, मला आठवतं आहे सातारचं उदाहरण. सातारला त्यावेळी मी राज्याचा मुख्यमंत्री होतो आणि 9 मेला तुम्हाला माहिती आहे रयत शिक्षण संस्थेचा मोठा कार्यक्रम हा सातारमध्ये असतो. त्या कार्यक्रमाला मी कधी चुकत नाही. चव्हाण साहेब रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष होते. आम्ही दोघे आलो. कार्यक्रम संपला आणि लक्ष्मण तात्यांच्या घरी सकाळी आम्ही जेवणाच्यासाठी जमलो. जेवण झालं, चर्चा झाली. त्याच्यामध्ये विरोधात बसून काय अनुभव येतं याच्याबद्दलची चर्चा झाली. चव्हाण साहेबांनी सांगितलं की आपण गांधी नेहरूचा विचार स्वीकारला, आपण त्या विचारांनी स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये सहभागी झालो. आज जनता पक्षाचं राज्य आलं, त्याच्यामध्ये जनसंघ आहे, त्याच्यामध्ये इतर पक्ष आहेत, हे वैचारिकदृष्ट्या आपल्यापासून दूर आहेत. आपण त्यांच्यामध्ये जायचं नाही. जायचं असेल तर गांधी नेहरूचा विचार, इंदिरा गांधींचा विचार हा स्वीकारला पाहिजे. आणि या संबंधीची चर्चा त्या ठिकाणी झाली. आणि हे लक्ष्मण तात्यांच्या घरी हा झालेला अनुभव आहे. आज त्यांची पुढची पिढी कुठं चालली याचा विचार त्यांनी केला पाहिजे. तुमच्याच घरी आपल्या सगळ्यांच्या आदराचं स्थान असतं नेतृत्व चव्हाण साहेबांनी काँग्रेसचा विचार त्या ठिकाणी मांडला. आम्ही विरोधी होतो तरी त्यांनी आग्रहाची भूमिका त्या ठिकाणी मांडली आणि त्याच्याशिवाय दुसऱ्या गोष्टीचा विचाराची तडजोड त्यांनी कधी केली नाही. याच्यापासून काहीतरी शिकण्याच्याबद्दलची भूमिका ही करण्याच्याबद्दलची गरज आहे. आज काय चित्र दिसतंय, देशामध्ये अनेक संकट आहेत.
शेती अडचणीत आहे. मगाशी कोणतं सांगितलं, कांद्याचे भाव पडले, परदेशामध्ये कांदा पाठवला तर भाव वाढतील, पण निर्यात बंदी केली. अनेक निकाल असे घेतले. अन्नधान्याच्या निर्यातीवर बंधनं घातली, शेतकरी अडचणीत आला. या सगळ्या गोष्टी या देशामध्ये घडत आहेत आणि ह्या घडत असताना ज्यांच्या हातामध्ये देशाच्या सत्तेची सूत्र आहेत ते या प्रश्नाच्यासाठी यत्किंचितसुद्धा ढुंकून बघायला तयार नाही. आम्ही लोक पार्लमेंटमध्ये बसतो. पार्लमेंट ही देशाची एक महत्त्वाची संस्था आहे, लोकशाहीमधली संस्था आहे, तिचा सन्मान केला पाहिजे आणि तिथं प्रश्न मांडायची संधी ही सगळ्यांना असली पाहिजे. पण आज आम्ही बघतो 15 दिवसाचं पार्लमेंटचं सेशन झालं, 15 दिवसामध्ये देशाचे प्रधानमंत्री एक तासाच्यासाठी पार्लमेंटमध्ये आले, बाकीचे ढुंकूनसुद्धा बघत नाही. जवाहरलाल नेहरू असोत, इंदिरा गांधी असोत, यशवंतराव चव्हाण असोत, एक दिवससुद्धा पार्लमेंट त्यांनी चुकवलं नाही. हे लोकशाहीचं मंदिर आहे, त्याचा सन्मान केला पाहिजे. ही भूमिका त्यांनी अखंड केली आणि आज त्याच्यापासून वेगळी भूमिका ही जाणीवपूर्वक केली जाते. या गोष्टीचा विचार हा आपल्या सगळ्यांना करावा लागला. आज अनेक प्रश्न आहेत, त्या सगळ्या प्रश्नाच्या खोलामध्ये मी जाऊ इच्छित नाही. आधीच्या वक्त्यांनी अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या. माझं तुम्हाला एवढंच एक सांगणं आहे की कुणी गेले, कुणी आणखीन काही केलं तर आपण विचार सोडायचा नाही. लोक सांगतात कसं होईल, काही काळजी करायचं कारण नाही. एक प्रकारची धमक आपल्यात आहे, कष्ट करण्याची तयारी आहे आणि त्यापेक्षासुद्धा वैचारिक भूमिका ही मजबूत आहे आणि ही जर भूमिका मजबूत असली तर कुणी काहीही करू शकत नाही आणि असं काही करू शकतो असं सांगणाऱ्यांना त्यांची जागा लोकशाहीमध्ये आपण दाखवू शकतो. आज त्याची तयारी आपण सगळ्यांनी केली पाहिजे, ते तुम्ही करा. मी तुम्हाला एवढंच सांगतो की या सगळ्या विचाराच्यासाठी महाराष्ट्राच्या माणसाला आम्ही कधी सोडणार नाही. काही किंमत द्यावी लागली. काही लोक सांगतात वय झालं, ठीक आहे, वय झालं म्हणून काय नाही, वय झालं म्हणून त्यांनी काय बघितलं आमचं? अनेक गोष्टी सांगता येतील. वयाची चिंता करू नका, याही परिस्थितीत मात करू शकतो आपण. अनेक लोक पाहिले या देशामध्ये. वयाच्या 85व्या वर्षी मोरारजीभाई देसाई देशाचे प्रधानमंत्री झाले. देश चालवलं त्यांनी. अनेकांची नावं या ठिकाणी सांगता येईल. मनस्थिती आणि विचारधारा ही जर भक्कम असली तर वय कधी आडवं येत नसतं. आपण आपल्या भूमिकेत पुढे जाऊ इच्छितो. मी निर्णय घेतला आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊ, नवीन पिढीला बरोबर देऊ, नवीन पिढीचं नवं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये तयार करू. 1967 साली पहिल्यांदा मी महाराष्ट्राच्या विधानसभेला उभं राहिलो. किसन या जिल्ह्याचे नेते होते, चव्हाण साहेब या जिल्ह्याचे नेते होते. त्यांनी काय केलं? त्यांनी सगळी नवीन कार्यकर्ते काढले. बारामतीत मला तिकीट दिलं, फलटणमध्ये कृष्णचंद्र मोहितेंना तिकीट दिलं, कोरेगावला चंद्रहार पाटील त्यांना तिकीट दिलं. सगळी नवी पिढी. आणि या नवी पिढीच्या मार्फत चव्हाण साहेबांनी हा जिल्हा बांधला आणि हे फक्त साताराच नाही, सर्व महाराष्ट्रात बांधला. त्या पद्धतीनं आज नव्या पिढीचे लोक शोधून घेऊ, त्यांना शक्ती देऊ, त्यांना संधी देऊ, त्यांना अधिकार देऊ आणि महाराष्ट्राचा चेहरा माझी नवीन पिढी ही बदलू शकते हा इतिहास निर्माण करू. आपण सगळ्यांनी त्या इतिहासाचे साथीदार व्हा एवढीच विनंती आज या ठिकाणी मी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद सन्मान्य शरदचंद्रजी पवार साहेब, आपण या ठिकाणी संबोधित केला. आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झाला त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण सगळी मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आलात, आपण सर्वांचं धन्यवाद.